भारतानं पाकड्यांना आणखी एक धक्का दिलाय. बलुचिस्तान टाइम्स आणि बलुचिस्तान पोस्ट पोर्टलचं एक्स अकाउंट बंद करण्यात आलेलं आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्या तणाव शिगेला पोहोचलाय. त्याचबरोबर भारताकडून पाकिस्तान विरोधात कठोर पावलं उचलली जात आहेत. सिंधू नदीचं पाणी रोखण्याबरोबरच सीमेवरही कारवाई केली जातीये. याच दरम्यान एक महत्त्वाची माहिती ही समोर येते. पाकिस्तानसोबतचे संबंध पहलगाम हल्ल्यानंतर ताणले गेलेत आणि बलुचिस्तान टाइम्सचं एक्स अकाउंट जे आहे ते बंद करण्यात आलेलं आहे. डिजिटल माध्यमातून कारवाई केली जात असून आता अनेक यूट्यूब चॅनल सुद्धा भारतात बंद करण्यात आलेले आहेत आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे. अक्षय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
निश्चितच प्रज्ञा, ज्या प्रकारे या अगोदरही भारताने पाकिस्तानवर जो वॉटर स्ट्राईक म्हणजे सिंधू जलकरार रद्द केलेला होता, यानंतर आता सोशल मीडिया स्ट्राईक म्हणता येईल, कारण भारताने बलुचिस्तान टाइम्सचं जे ट्विटर अकाउंट आहे, अकाउंट भारतामध्ये बॅन केलेलं आहे आणि संपूर्ण जो वाद जो उफाळून आलेला आहे, भारत पाकिस्तानमधला जो वाढता तणाव आहे, यामुळे भारत कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. अनेक प्रकारचे जी म्हणजे पाकिस्तानचा जो मित्रपक्ष आहे बलुचिस्तान, या ठिकाणी देखील ही कारवाई केली जात आहे. तिथले जे राजकीय नेते आहे यांचे देखील ट्विटर अकाउंट असेल किंवा सोशल मीडियाचे जे अकाउंट असेल हे बंद करण्यात आलेलं आहे. या अगोदर देखील पाकिस्तानातील अनेक राजकीय नेत्यांचे जे ट्विटर अकाउंट असेल किंवा यूट्यूब चॅनल असेल यावर देखील बंदी घालण्यात आलेली आहे. आणि आता या ठिकाणी बलुचिस्तानमधलं देखील जे यूट्यूब चॅनल असेल किंवा ट्विटर अकाउंट असेल यावर बंदी घातली गेली आहे.
जी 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 धन्यवाद अक्षय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.